Vasai विरारमध्ये सध्या पावसाने खूप मोठा जोर घेतला, त्यामुळे खड्ड्याचा प्रकार खूप मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याचे हा प्रकार वाढला आहे. खड्ड्यामुळे दुचाकी घसरून झालेल्या अपघाती एक शिक्षिकाचा मृत्यू झाला आहे. टेरेझा लोपिस असे ह्या महिला शिक्षिकाचं नाव असून त्या आगाशी परिसरात राहत होत्या. बुधवारी सकाळी नेहमीप्रमाणे दुचाकीवर कामावर जाण्यासाठी निघाल्या होत्या. विरार पश्चिमेच्या इकडे जकात नाका इथे खड्ड्यामुळे त्यांची दुचाकी घसरली आणि ते खाली पडल्या. या अपघातात त्यांचा डोक्यावर जबरन दुखापत झाली, त्यामुळे त्यांना उपचारासाठी बोईंज येथे पालिकेच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी अर्नाळा सागरी पोलिसांनी अपघाती मृत्यू नोंद केली आहे. मात्र वसई विरारमध्ये खड्ड्यामुळे किती लोकांचा बळी जाणार आहे हे आता लोकांचा प्रश्न आहे. Bureau report, news junction TV, Virar.